नमस्कार. आज आपण बोलणार आहोत 1793च्या एका अशा धोरणाबद्दल ज्याने खरं तर भारताच्या अर्थव्यवस्थेचा आणि समाजव्यवस्थेचा पायाच बदलून टाकला. हे धोरण होतं कायमधारा पद्धत. या एका निर्णयाने खूप काही कायमचं बदललं.
पण प्रश्न असा पडतो की भारतात आल्या आल्या ब्रिटिशांना एवढी मोठी महसूल व्यवस्था लागू करण्याची गरजच का भासली? म्हणजे नेमकं काय होतं हे सगळं? चला तर मग जरा खोलात जाऊन बघूया.
तर सुरुवात करूया ही नवीन प्रशासकीय प्रणाली काय होती हे समजून घेण्यापासून. ही जी कायमधारा पद्धत होती ती म्हणजे ब्रिटिशांनी भारतात लागू केलेल्या सुरुवातीच्या काळातली सगळ्यात महत्त्वाची जमीन महसूल प्रणाली होती. म्हणजे हा काही छोटा मोठा नियमबदल नव्हता, अजिबात नाही. या एका निर्णयामुळे सरकार, जमीनदार आणि शेतकरी यांच्यातले संबंध कायमचे बदलले. ओके, पण या सगळ्यामागे ब्रिटिशांचा उद्देश काय होता? त्यांना काय साधायचं होतं?
तर इथे दोन मुख्य गोष्टी होत्या. एक, सरकारला एक फिक्स्ड म्हणजे कायमस्वरूपी इन्कम मिळायला पाहिजे. दरवर्षी किती पैसा येणार हे आधीच माहीत असेल तर किती सोपं होईल, बरोबर? आणि दुसरा हेतू होता राजकीय. त्यांना भारतात जमीनदारांचा एक असा वर्ग तयार करायचा होता जो कायम ब्रिटिशांशी एकनिष्ठ राहील आणि प्रशासनात मदत करेल.
बरं, मग ही आयडिया कोणाची होती? या योजनेमागे कोण होतं?
तर याचं श्रेय जातं तत्कालीन गव्हर्नर जनरल कॉर्नवॉलिस यांना. त्यांच्याच नेतृत्वाखाली ही पद्धत लागू झाली. पण ही कल्पना फक्त कॉर्नवॉलिस यांच्या डोक्यातून आलेली नव्हती. यामागे एक पूर्ण अभ्यास होता. जॉन शॉर समितीने एक अहवाल दिला होता आणि त्यावरच ही संपूर्ण योजना आधारलेली होती. म्हणजे हा काही अचानक घेतलेला निर्णय नव्हता, हे नक्की.
आता विचार करूया की ही प्रणाली किती मोठ्या प्रमाणावर पसरली होती. ही पद्धत लागू झाली बंगाल, बिहार, ओरिसा, बनारस आणि अगदी उत्तर कर्नाटकापर्यंतच्या भागांमध्ये. म्हणजे सगळे महत्वाचे आणि सुपीक प्रदेश त्यांनी निवडले होते.
आणि या सगळ्या प्रदेशांनी मिळून तेव्हाच्या ब्रिटिश भारताचा किती भाग व्यापला असेल, काय वाटतं? आकडा ऐकून आश्चर्य वाटेल. तब्बल 19%. हो, 19%. म्हणजे विचार करा, जवळजवळ पाचवा हिस्सा एकाच महसूल प्रणालीच्या नियंत्रणाखाली आणला होता. एकाच प्रणालीखाली ब्रिटिश भारताचा एवढा मोठा 29% भूभाग. या निर्णयाने ब्रिटिशांना पैशांची स्थिरता दिली हे खरं, पण यामुळे भारतीय शेतकरी आणि जमिनीची मालकी यांचं भविष्य पूर्णपणे बदलून गेलं. मग प्रश्न हा उरतो की इतक्या मोठ्या आणि दूरगामी परिणामांच्या या धोरणाने भारताच्या नशिबी नेमकं काय लिहून ठेवलं होतं?